राज्य परिवहन महामंडळाच्या अमरावती आगाराचे बडनेरा आगार क्रमांक 2 येथे वाढत असलेल्या असामाजिक तत्वाचा वावर व वाढत्या चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी बसस्थानक परिसरात CCTV कॅमेरे बसवावे व सुरक्षा व्यवस्था वाढविण्याबाबतचे निवेदन आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषदेच्या वतीने विभागीय नियंत्रक, अमरावती विभाग यांना देण्यात आले. बडनेरा आगार क्रमांक 2च्या ST बस स्थानकावर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी बसस्थानकावर CCTV कॅमेरे बसविण्यात यावेत, यासाठी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषदेच्या वतीने विभागीय नियंत्रक कार्यालयात सादर केले आहे. बडनेरा ST बसस्थानकावर शेकडो प्रवाशांसह ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनी ST बसने प्रवास करतात. या बसस्थानकावर दिवसेंदिवस मोबाईल चोरी, मंगळसूत्र चोरी, बॅग लिफ्टिंग अशा अनेक लहान मोठ्या चोऱ्या घडत असल्याची नोंद पोलीस दप्तरी आहे. तसेच असामाजिक तत्वांचा सुद्धा बसस्थानकावर वावर वाढला आहे. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी बसस्थानकावर CCTV कॅमेरे लावणे अत्यावश्यक आहे. त्यामुळे पोलिसांना तपास कामात मोठी मदत मिळेल. बरेचदा विद्यार्थिनी सायंकाळी उशिरापर्यंत बस मिळत नसल्याने त्यांना आपला जीव मुठीत ठेवून बसस्थानकावर थांबावे लागते. काही दिवसांपूर्वी पुण्यात स्वारगेट बसस्थानकावर एका विद्यार्थिनीसोबत गैरप्रकार घडल्याची घटना सर्वश्रुत आहे. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये. बसस्थानकावरील चोरी व इतर गंभीर घटना घडल्यास CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने तपासकामी पुरावे हाती यावे, याकरिता CCTV कॅमेरे बसविण्यात यावेत, अशी मागणी अमरावती विभागीय नियंत्रक यांना आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषदेच्या वतीने करण्यात आली आहे. आता प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक अशा मागणीला राज्य परिवहन महामंडळ किती गांभीर्याने घेऊन कार्यवाही करते, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
अशाच नवीन व ताज्या घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.